धान उत्पादक शेतकऱ्यांना 20,000 रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत महाराष्ट्र सरकारच्या वतीने निधी देण्याचे ठरविण्यात आले आहे. शासन निर्णय निर्गमित झाल्यावर लगेच शेतकऱ्यांना बोनस वाटप करण्यात येईल. विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि राज्यातील ज्या ज्या भागात धानाचे उत्पन्न होते त्या भागातील शेतकऱ्यांना सदर लाभ देण्यात येईल, अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिनांक 20 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजता दरम्यान अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान केली आहे.
अध्यक्ष महोदय, कालची कॅबिनेट 17 मार्चला जी झाली त्यामध्येच मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये प्रति हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरपर्यंतच्या मर्यादेमध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना निधी देण्याचं ठरवलेलं आहे. शासन निर्णय निर्गमित झाल्या झाल्या निधीचं वाटप त्या ठिकाणी करण्यात येईल. 17 आज आता कॅबिनेट होतीये मुनगंटीवार साहेब, आजच्या कॅबिनेटला ते मिनिट कन्फर्म होतील 17 तारखेचे आणि लगेचच त्याबद्दलचं आदेश निर्गमित झाल्यावर त्याचं वाटप हे धान उत्पादक शेतकऱ्यांना विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि ज्या ज्या भागात धान उत्पादन होतं त्या त्या भागातल्या सन्माननीय शेतकऱ्यांना त्या ठिकाणी केलं जाईल.